यानंतर मी श्री श्री शिवाजी नागरे सरांना अशी विनंती करतो की त्यांनी तुमच्याशी संवाद साधावा. प्लीज.
नमस्कार मित्रांनो, आदरणीय व्यासपीठ येथे जमलेले सर्व भावी अधिकारी, झालेले अधिकारी, कारण की यांचा नंतर उल्लेख करावा लागेल, कारण की यांना काहीतरी मिळालं म्हणून या ठिकाणी त्यांना बसण्याची संधी मिळाली. बघा मित्रांनो, असा प्रसंग माझ्या आयुष्यामध्ये म्हणजे हा पहिल्यांदाच आहे. याच्या पूर्वी मी शिक्षक आहे जिल्हा परिषदला, त्यामुळं एक पहिल्याच वेळेस आता एवढा मोठा सत्कार होतोय. याच्यामध्ये मी आता एक थोडक्यात माझा परिचय देणार आहे, जास्त वेळ नाही बोलणार, एक चार ते पाच मिनिटामध्ये मी माझं पूर्ण संपवणार आहे. तर बघा मित्र, मी पण ग्रामीण भागामधून चाललेलो आहे, जसे प्रत्येकाची इथं बसले ग्रामीण भागातलेच आहे. तर ढाकणे सरांनी सांगितलं की ग्रामीण भागांच्या मुलांकरताच MPSC आहे, तर ते नक्की आहे. तसं दहा टक्के मुलं शहरी भागातले पण तयारी करताय, तसं काही नाही. बघा की मला दहावीला फक्त चोपन्न टक्के, याच्यामध्ये बरेच जण पन्नास पण असं, साठ पण असं, नव्वद पण असं, पण आज काही कॉन्फिडन्स कमी नाही होऊ द्यायचा की आपल्याला कमी मार्क्स आहे किंवा मग आपल्याला जास्त मार्क्स आहे, जास्त मार्क्सवाले जास्त कॉलरला इस्त्री मारायची नाही किंवा मग कमी मार्क्सवाल्यांना एवढं पण असं काही कमी वाटू द्यायचं नाही. कारण बघा की मी दहावी केल्यानंतर मी दोन वर्ष टेक्निकल केलं, I T I केला. I T आयच्या नंतर दोन वर्ष मी परत कंपनीमध्ये काम केलं. त्यानंतर दोन वर्ष दोन वर्ष परत अकरावी बारावी केली. अकरावी बारावी करून डी एड केलं. डी एड नंतर नोकरीला लागलो. नोकरीला लागल्याच्या नंतर चार वर्षानंतर मी अभ्यास सुरू केला. विशेष म्हणजे दोन हजार दहा ते अकरा नंतर मी अभ्यास सुरू केला आणि मी कुठेही क्लास लावला नाही. तसं तुम्हाला चांगलं मार्गदर्शन मिळतंय. बघा की सुरुवातीला जर तुम्ही थोडे दिवस क्लास केला, थोडे दिवस एकदम एक सहा महिने जर क्लास केला आणि एकदा तुम्हाला कळलं की काय वाचायचं काय वाचायचं नाही, तर तुम्ही निश्चित यश मिळवू शकता. त्यानंतर बघा की जे तुमचा एक ग्रुप राहील, मित्र राहील, त्या मित्रांवर तुम्ही जास्तीत जास्त लक्ष द्या, कारण की तुमच्या सोबत असणारे मित्र हे तुम्हाला खूप पुढे घेऊन जातात. आता मी जरी क्लास लावला नव्हता तरी माझ्यासोबत जे काही मित्र होते माझे, त्या मित्रांनी सर्वांनी क्लास केलेला होता आणि मी त्यांचा नेहमी मार्गदर्शन घेत होतो. आणि बघा की आपल्या बाजूच्या एखाद्याला इंग्रजी चांगलं येत असेल, एखाद्याला गणित चांगलं येत असेल, प्रत्येकाकडून कोणता ना कोणता विषय तुम्ही शिकत चाला. शिकत चालल्यानंतर तुमचा कॉन्फिडन्स वाढत जाईल. कॉन्फिडन्स कॉन्फिडन्स वाढल्यानंतर मग की तुम्हाला एखादी पोस्ट मिळते. नंतर बघा पेपर, की परीक्षेमध्ये जे काय तुम्ही आता उदाहरणार्थ एखाद्या मुलाने तलाट्याचा पेपर दिला, त्याच्यामध्ये शंभर प्रश्न होते, शंभरचे शंभर तर तुम्हाला आले नाही, तुम्हाला जर साठ जरी आले तर कोणते चाळीस प्रश्न तुमचे चुकले, कोणते चाळीस प्रश्न तुमचे चुकले ते बघा पहिले, का चुकले ते शोधायचे तुम्हाला. प्रत्येक प्रश्न काढायचा, त्याला पुस्तक काढायचं तुमचं. उदाहरणार्थ मराठीचा एखादा प्रश्न चुकला असेल तुमचा संधीचा, तर संधीचं प्रकरण काढा, त्याच्यामध्ये बघा की तुमचं का चुकलं. असं जर तुम्ही करत गेले आणि दर हप्त्याला समजा एखाद्या प्रश्नामध्ये तुम्ही सोडत राहिले, समजा तुम्ही पेपर जरी नाही दिला, दुसऱ्या मित्रांना तुमचा पेपर दिला, तो पेपर आणा, तुम्ही स्वतः सोडवा, त्याच्यामधून तुमचे जे चुकतील ते प्रश्न तुम्ही पुस्तकामध्ये बघत चला.
जर तुम्हाला अशा पद्धतीने जर तुम्ही सराव केला तर नक्की तुम्ही थोडं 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 पुढे जाता. आणि बऱ्याच मुलांना की मटेरियल कोणतं वापरायचं, काय वापरायचं, बघा मित्रांनो, सिलेबसचे पुस्तकं वापरा, पन्नास टक्के अभ्यास होऊन जातो. सिलेबसचे पुस्तकं वापरा, इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, कोणतेही सगळे पुस्तक सिलेबसचे वापरा तुम्ही. जर सिलेबसचे तुम्ही पुस्तकं वापरले तर निश्चितच तुम्हाला पन्नास टक्के तुमचा अभ्यास होतो. आणि कोणत्याही मार्केटमध्ये कोणत्याही प्रकाशनाचं एक पुस्तक घ्या आणि त्या सिलेबसच्या पुस्तकासोबत वाचा तर तुमचा अभ्यास पूर्ण होऊन जातो. त्याच्यानंतर एक वेळेचं नियोजन करा की बरेच जण म्हणतात मला कॉलेजला जायचंय, हे करायचंय, ते करायचंय, वेळ नाही आहे, हे नाही. बघा मी नोकरी करतो, मी साडे दहा साडे नऊ वाजेपासून चार वाजेपर्यंत माझी शाळा असते. मी सकाळी साडेआठ वाजता शाळेतून निघतो, पाच वाजता घरी येतो. मी सकाळी साडेपाच वाजता उठतो दररोज. साडेपाच वाजता उठायचं, फ्रेश व्हायचं, व्यायामला जाऊन यायचं, त्यानंतर सहा सव्वा सहाला अभ्यासाला बसायचं, आठ वाजेपर्यंत अभ्यास करायचा. आता तुम्ही म्हणशाल की ड्युटी करून एवढं लवकर, तर तुम्हाला जर काही करायचं असेल, काही जर शिकायचं असेल किंवा काही जर मिळवायचं असेल तर तुमच्यामध्ये जिद्द पाहिजे आणि ती जिद्द मग तुम्ही वेळ कसा ऍडजस्ट करायचा ते करायचं. तुम्ही तर सर्वजण पूर्ण वेळ आहेत, त्यामुळे तुम्हाला वेळेची कमी नाही, फक्त वेळेचं तुम्हाला नियोजन करावं लागेल की कोणता विषय कधी वाचायचा, काय वाचायचा, ते तुम्हाला नियोजन करावं लागेल. परत ग्रामीण शहरी हा तर काही फरक राहिलेलाच नाही. अरे इथं बसले तुम्हाला माहिती आहे, सगळेजण ग्रामीण आहे, ग्रामीणमधले आहेत, शहरीमधले कोणीच नाही आहे. त्यामुळे तुम्ही एक न्यूनगंडाची भावना मनामध्ये ठेवूच नका. आणि मार्गदर्शन, तर मार्गदर्शन तुम्हाला जिथं वाटलं त्या ठिकाणी तुम्ही सरांचं मार्गदर्शन घ्या किंवा कोणत्याही अकॅडमीमध्ये घेतलं तर काही अडचण नाही आहे. पण सर व्यक्ती बघून मार्गदर्शन करतात, म्हणजे प्रत्येकाला सारखं सांगून नाही देत की तुम्ही एवढे जण बसलेले सगळ्यांना सारखंच नाही, तर प्रत्येकाची समस्या जाणून घेतात आणि त्याला ते योग्य ते उत्तर सांगतात. कारण मी मुलाखती करता सरांकडे आलो होतो, सरांनी मला सुरुवातीला, आता मी शिक्षक असूनही समजा की मला एवढा काही अनुभव नव्हता, सुरुवातीला सरांनी बायोडाटापासून एकदम व्यवस्थित सांगितलं. मी सांगितलं सरांना की माझी पहिली मुलाखत आहे, एकदम व्यवस्थित सांगा, एकदम व्यवस्थित सांगितलं. त्यामुळे असं तुम्हाला मार्गदर्शन कोणत्या अकॅडमीमध्ये मिळणार नाही. आणि तुम्हाला जर व्यक्तीनुसार मार्गदर्शन घ्यायचं असेल तर तुम्ही सरांकडून घ्या. त्याच्यानंतर तुमचे कर्म चांगले ठेवा. आई वडिलांनी आपल्याला इथं अभ्यास करायला पाठवलेलं आहे हे तुम्ही लक्षात ठेवा पहिले. कारण बरेच मुलं समजा तंबाखू वगैरे खातात किंवा सिगरेट पितात, तुम्ही स्वतःच्या पैशावर जे काय तुम्हाला शोक करायचं स्वतःच्या पैशावर करा. कारण की आई वडील तुम्हाला जे पैसे पाठवतात ते कशा करता पाठवतात, फक्त अभ्यास करण्यासाठी. कारण की माझा मुलगा औरंगाबादला राहतो, अभ्यास करतो MPSC चा, हे गावामध्ये सगळे दौडी पिटून सांगत राहते आई वडील, हे तुम्ही लक्षात ठेवा. त्यामुळे सर्वांनी तुमचे कर्म स्वतः चांगले करा, आत्मविश्वास ठेवा. आणि कोणतीही परीक्षा दिली आणि समजा तुम्ही आता एखादे पेपर तलाट्याचा दिला आणि तुम्ही नापास झाले तर दुसऱ्या दिवशी तो विषय डोक्यातून काढून टाका. कारण की तो विषय जर तुम्ही महिनाभर ठेवला तर तो महिना तुमचा पूर्ण वाया जाईल. एखादी परीक्षा नापास झाली ना ते सोडून द्या तुम्ही लगेच दुसऱ्या दिवशी सोडून सोडून द्या, दुसऱ्या दिवशी सोडून द्या. ओके, धन्यवाद.
धन्यवाद सर.